ू पटवूळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक हॉईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच मैत्री बुद्ध विहारात वर्षवास निमित्त भोजन दान करण्यात आले

नमोबुद्ध भाई जय हिंद आज मैत्री विहार इथे भोजनदानाचा इथे आम्ही कार्यक्रम हा आयोजित केला आहे तर ही बौद्ध धर्माच्या मध्ये परंपरा आहे की सर्वांनी आपण पुण्य संपादन करायला पाहिजे आणि वर्षावास या पवित्र कालावधीमध्ये भिक्षू संघाला भोजनदान देणं हे अत्यंत पुण्यकर्म असं सांगितलेलं आहे तर आपण या ठिकाणी हे वीस वर्षापासूनची ही परंपरा इथे चालू आहे आणि घराघरामध्ये बुद्धाचा धम्म हा आपल्या छोट्या मुलांमध्ये जे काही वयोवृद्ध आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा एक वर्षावासामध्ये हा एक उद्देश असतो की माणसाला माणूस म्हणून जोडण्याचं कार्य हे वर्ष पण घेतलं जातं आणि विष्णू संघाला भोजनदान देऊन आपण किती पुण्य संपादन करत आहोत तर हे सर्वांच्या पर्यंत पोहोचवण्याचा एक संदेश असतो की प्रत्येक व्यक्तीने हे बुद्ध धर्मामध्ये आल्याच्यानंतर खरं तर त्याचं आचरण सुद्धा करणं महत्त्वाचं आहे फक्त नावाला बुद्ध म्हणून राहणं हे गरजेचं नाही आहे की मोठ्याने जयबीम म्हणून जे काही तुम्ही गर्जना करता तेही काही असं म्हणजे मानाचं नाही एवढं पण आचरणिक आपण बौद्ध धर्मामध्ये आहोत की नाही याचा हे क पडतावा असतो की आपण परीक्षण करायला हवं म्हणून या स्पर्धामध्ये सर्वजणांनी धार्मिकतेने आणि श्रद्धायुक्त चित्ताने पूजनीय भिक्खू संघाला दानपुण्य करणं अष्टपरिष्कार दान असेल भोजनदान असेल किंवा गिराय पच्चदान असेल असा विविध प्रकारचं भोजन देऊन इथं आपण पुण्य अर्जित करत असतो आणि अशा प्रकारे या मैत्री बुद्ध विहारमध्ये खरं तर वर्षावास हा जो काही बरो आहे गावापासून हा प्रारंभ झाला आहे त्यापासून भरपूर असे उपासक उपासिकांनी भोजनदान देण्याचा इथं संकल्प केला होता आणि बऱ्याचशा जणांनी अधिष्ठानसुद्धा घेतलेलं होतं आमचे इथे मैत्री बुद्धविहार येथील पूजनीय भंतेजी जे माझे प्रेरणास्थान आहे माझे श्रद्धास्थान आहे त्यांनीसुद्धा इथं अधिष्ठान घेतलेलं आहे इथल्या सर्व उपासक उपासिकांनी त्यांना विनंती करून आ, याचना करून त्यांना इथे अधिष्ठान घेण्यास इथं सांगितलं होतं तर ते त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी मैत्री विहारमध्ये त्यांनी अधिष्ठान घेतलं त्यांच्याबद्दल मी खरंच खूप आम्ही अभिनंदन आणि कौतुक करते की खरंच आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि त्यांचा खरं तर हा विसावा वर्षावास आहे आणि ते लवकरच या इथे महाथेरो होणार आहे हे आमचं खरंच खूप पुण्य आहे आणि सर्व इथले मैत्री बुद्ध विहार अकरा घाडको परिसरातले श्रद्धावर उपासक उपासिकांचं खरंच हे एक पुण्य त्यांच्या पदरी पडलं आहे आणि त्यासाठी आम्ही सज्ज आहोत की सगळे काही आता वर्षावासाच्या जी तारीख आहे तिथपर्यंत सर्व उपासक उपासिका भोजनदान देत आहात त्यांना सन्मानाने त्यांचं स्वागत करत आहेत भोजनदान देत आहे श्राम भिकू संघाला भोजनदान देत आहे तर या येत्या एकोणावीस तारखेला त्यांचा महाथेरो हा जो काही मोठा प्रोग्राम आहे आम्ही सर्वांनी इथं साजरी करण्याचं आम्ही हे मनात संकल्प केला आहे आणि तसं बघितलं हो तर या ठिकाणी माझं पण सुद्धा यावर्षी मी अधिष्ठान घेतलं होतं की तीन महिन्याचं मी हुपुसत पालन करत आहे आणि हे माझ्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली आहे त्यामुळे मी माझे गणतेजीचं मला नेहमी प्रवचनातून मार्गदर्शन घडत असतं सर्वांना ते प्रवचनातून मार्गदर्शन करत असतात बुद्ध धर्माची वाणी वचन हे सर्वांपर्यंत ते पोहोचत असतात आणि त्यानुसारच माझ्या मनामध्ये जी श्रद्धा जागृत झालेली आहे आणि लवकरच या ऐतिहासिक सोहळा जो आपण म्हणतोय की चिवर कठीण जिवरदारांचा काही सो सोहळा आहे त्या ठिकाणी माझ्या श्रद्धायुक्त चिंताने सुद्धा माझं देह ज्यावेळेस माझं मृत्यू होईल त्यावेळेस सुद्धा माझं अवयव हे मी दान करणार आहे हे माझं या ऐतिहासिक जो काही सोहळा आहे त्या ठिकाणी मी एक साक्षीदार असं मला वाटतं की मी स्वतः असले पाहिजे की दान जे असतं ते की श्रद्धेनं दिलं पाहिजे आपल्या स्वतःचा काहीतरी इतरांसाठी काहीतरी उपयोग झाला पाहिजे शेवटी पर्यंत आपण कुणाचं तरी कामी आलो पाहिजे आणि धम्माचं जे काही आपण वचन आहे जे काही धम्माचं काही जो प्रचार प्रसार आहे तो आपण करायला हवा आणि ह्या सगळ्यांनी हे मनामध्ये जर ठाम आणि संकल्प जर केला तर भारत बौद्धमय होयला काहीही वेळ लागणार नाही आणि तसंच पूजनीय भिक्खू संघाच्या सुद्धा आचरण करत असतो त्यांचं मार्गदर्शन आम्ही सतत घेत असतो आणि त्याचा आशीर्वाद आमच्या खरंच आम्हाला असतो तर, है हो है। तर, तर या, साथी सुदा देल। ते आम्ही खरंच खूप पुण्यवान आहे की असे आम्हाला खूप मोठे भंडेजी आम्हाला लाभले आहे तर त्यांच्याबद्दलही मी खूप त्यांना या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देईल की ते खूप महातेरं होत आहे आणि सर्व उपासक उपासिकांना मी तर सांगेल की हे जी काही लिंक आहे चालू तर ती तोडली नाही पाहिजे की धम्माच्या प्रचारप्रसार हात थांबायला नको आहे एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवते जय हिंद आपलं नाव असं सांगेल की प्रत्येकाने बौद्ध विहार आहे हे आपलं श्रद्धास्थान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आपल्याला एवढा मोठा पवित्र बुद्ध धम्म जर दिला आहे तर त्याचा तुम्ही मान ठेवायला पाहिजे आपल्याला अगदी म्हणजे तळागळातून जर बाबासाहेबांनी आपल्याला वरती काढलं आहे तर त्या पवित्र धम्माचं आपण आचरण करायला पाहिजे आणि असं नाही की आपण इतर ठिकाणी तर आपण वंदन करतो पण की आपलं श्रद्धास्थान आहे या ठिकाणी आपल्या लेकरांना छोट्या छोट्या लेकरांना संस्कार दिले पाहिजे नुसते आपण तर आयुष्याचं हे जीवन जगणारच आहोत पण याच्यासाठी आपल्याला पुण्य पुण्यसुद्धा आपल्याला पाडून घ्यायचं आहे पण त्याचं आपण करत नाही म्हणजे सर्वांनी असं नाही की रविवारी जायला पाहिजे म्हणून एक असतो त्या टाइमामध्ये तुम्ही संध्याकाळी एक तास का होत नाही आपल्या त्रिरत्नाला वंदन करून त्यांना नमन करून या ठिकाणी आलं पाहिजे आपल्या संस्कार आपल्या मुलांवर सुद्धा घडले पाहिजे असं मला वाटत असत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो की तथाकथांची जयंती असो या दिवशी बौद्ध उपासिका जे लावून नाचतात किंवा धांगड भेगाणा करतात परंतु भिक्खू संघात दान द्यायचा तेव्हा ते फारसं काही हालचाल करत नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना तुम्ही काही संदेश देणार हे बघा बाबासाहेब म्हणजे खूप चोर महान होते प्रचंड असं त्यांचं ज्ञान होतं आपण त्यांच्या पुढं काहीच नाही तर बाबासाहेबांनी आपल्याला एवढ्या वेगवेगळ्या ग्रंथाचा अभ्यास करून पवित्र बुद्ध धम्म हा जो निवडला आहे तर एकंदरीत त्यांचं जे विचार आहे आचार आहे हे आपल्या डी जे लावून किंवा जयंतीच्या वेळेस डी जे लावून वगैरे ते काही सगळ्यांसमोर ते काही साध्य होऊ शकत नसतं त्यांनी खरं आचरणी व्हायला पाहिजे अभ्यास करून ज्ञानप्राप्ती करून जर तुम्ही जर व्यवस्थित जयंती साजरी करत असाल सतरा सतरा अठरा अठरा तास जर तुम्ही अभ्यास करून वाचन करून जर तुम्ही जयंती साजरी करत असाल तर ते अगदी उत्तम आहे असं नाही की तुम्ही डीजे लावूनच हे करायला पाहिजे बा डान्स वगैरे हो जयंती असते असं नाही की पवित्र बुद्ध धर्माचा जे श्रद्धास्थान आहे तिथं येऊन तुम्ही वेगवेगळे आपले स्पर्धा घेतल्या पाहिजे जिथं लहान लहान मुलांचा व्यक्तिमत्व विकास होऊ शकतो त्यांच्या आतमध्ये जे सुप्त गुण असतात जे सुप्त गुणसुद्धा बाहेर येतात बघा ड्रॉइंगची स्पर्धा असेल वाचन स्पर्धा असेल निबंध स्पर्धा असेल अशा वेगवेगळ्या व्यक्तित्व स्पर्धा जे असते तर ती जर घेतली तर त्याच्यातून आपल्याला एक बाबासाहेबांचा जो काही विचार आहे जो काही संदेश आहे तो आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो